Audio Jungle.
Shiv Shiv शंकरा हर हर महादेवच्या जयघोषाने श्री क्षेत्र रामेश्वर महादेव मंदिर मळेगाव थडी ते संत जनार्दन स्वामी आश्रम पायदिंडी उत्साहात संपन्न. श्री क्षेत्र रामेश्वर महादेव मंदिर मळेगाव थडी आश्रमाचे मा नर्मदा कृपांकित मठाधिपती परमपूज्य स्वामी कैलासानंद गिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने दर महिन्याच्या एकादशीला श्री क्षेत्र रामेश्वर महादेव मंदिर मळेगाव थडी येथून कोपरगाव येथील सद्गुरू संत जनार्दन स्वामी महाराज आश्रम या ठिकाणी महिन्याच्या एकादशीला पायदिंडी सोहळ्याचे अनेक तरुण महिला यांच्यासह पायवारीचे आयोजन करण्यात येत असते. दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी देखील पायदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमामुळे अनेक तरुणांना, महिलांना आणि गावकऱ्यांना देखील धार्मिक आध्यात्मिक ज्ञान मिळत आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आध्यात्मिक ज्ञानाला अत्यंत महत्त्व आहे. श्री क्षेत्र रामेश्वर महादेव मंदिर मळेगाव थडी आश्रमाचे मा नर्मदा कृपांकित मठाधिपती परमपूज्य स्वामी कैलासानंद गिरीजी महाराजांच्या सानिध्यामध्ये राहून अनेक तरुण गावकरी यांना आध्यात्मिक ज्ञान मिळत आहे. त्यांच्या ज्ञानामुळे अनेक तरुणांना त्याचा फायदा होताना दिसत आहे. आध्यात्मिक ज्ञान मिळावे यासाठी दर महिन्याच्या एकादशीला कैलासानंद गिरीजी महाराज यांच्या आधिपत्याखाली दर एकादशीला पायदिंडी सोहळा होत असतो. आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मोक्षदा एकादशी असून या निमित्ताने पायदिंडी सोहळा मळेगाव थडी येथून कोपरगाव येथे संत जनार्दन स्वामी आश्रम येथे पायदिंडी सोहळा संपन्न झाला आहे. या सोहळा दिंडीमध्ये अनेक तरुण गावकऱ्यांनी सहभाग नोंदविला. कोपरगाव शहरात आल्यानंतर भाविकांनी देखील दिंडी सोहळ्याचे आगमन करत संत पूजन केले आहे. भागवताचार्य ह ब रेखाताई गायकवाड यांनी संत पूजन करून पायदिंडीतल्या भाविकांसाठी फराळ दिले. त्याचबरोबर श्री हरी दवंगे सर यांनी देखील या दिंडी सोहळ्यामध्ये संत पूजन करून फराळ वाटप केले आहे. या पायदिंडी सोहळ्याचे कोपरगाव तालुक्यातील भाविक देखील कौतुक करत आहे. कैलासानंद गिरीजी महाराजांनी अनेक तरुणांना आध्यात्मिक मार्गावर आणल्यामुळे त्यांचे माता-पिता देखील कैलासानंदगिरी महाराजांचे आभार मानत आहे.
हर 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 महादेवरा. शिव शिव शंभो शंकरा हर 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 महादेवरा. हर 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 महादेवरा, हर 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 महादेवरा, हर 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 महादेवरा, हर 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 महादेवरा. शिव शिव शंभो शंकरा हर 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 महादेवरा. शिव शिव शंभो शंकरा हर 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 महादेवरा. शिव शिव
शिव शिव शंकरा हर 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 महादेवा. शिव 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 शंकरा हर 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 महादेव.
संत जनार्दन स्वामी महाराज की.
जय.
निष्काम कर्मयोगी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांची पायी दिंडी सोहळा आपले परमपूज्य स्वामी कैलासानंदगिरी महाराज दर महिन्याच्या एकादशीला गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून हा पालखी सोहळा सुरू केलेला आहे. त्यासाठी महाराजांसाठी जोरदार टाळ्या. आणि आजचा योगायोग बघा कसा आहे की गीता जयंती आणि एकादशी हा योग साधून आज ही दिंडी निघालेली आहे. आणि आजच्या या मार्गशीर्ष शुक्ल एकादशीच्या दिवशी भगवंताने भगवंताने या दिवशी भगवद्गीता आपल्या भक्त अर्जुनाला सांगितलेली आहे. आणि ही गीता भगवंताने अर्जुनाला जेव्हा सांगितली त्यावेळेस हनुमंतरायाने ती श्रवण केलेली आहे. हनुमंतरायाने ती श्रवण केलेली आहे. आणि अशा ह्या मोक्षदा एकादशीचं एक थोडक्यात महत्त्व मी सांगते की मोक्षदा एकादशी म्हणजे या दिवशी जर आपण या दिवशी जर आपण आपल्या पितृजनांना जर या एकादशीचं जर पुण्य अर्जित केलं तर त्यांची त्या पितृलोकातून काही जर त्यांना नरक व्याधना होत असतील तर त्या नष्ट होतात. याचं उदाहरण म्हणजे एक वे विश्वाक जो राजा असतो त्या राजाला स्वप्नामध्ये आपल्या पित्याला नरक यातना होतात ते असं तो सांगतोय आपल्या पुरोहितांना. तेव्हा त्याचे पुरोहित सांगतात ते की पूर्वजन्मीच्या कर्मामुळे तुझ्या पित्याला हे पापकर्मामध्ये फेडावं लागू राहिले. त्यावेळेस त्यांनी सांगितलं याला उपाय काय, तर भगवंताने गीता जयंतीच्या दिवशी म्हणजेच एकादशीच्या दिवशी जी भगवद्गीता सांगितली त्या एकादशीला जर तुम्ही उपवास करून त्याचं जर पुण्य त्या पूर्वजनांना पूर्वजांना जर अर्पण केलं तर त्या पूर्वजांची त्या पापातून मुक्ती होत असते. अशी ह्या मोक्षदा एकादशीचं पुण्य आहे. पण एकादशीचं व्रत हे सकाळी सात ते आठच्या दरम्यान सुटलं पाहिजे तरच एकादशी व्रत हे पूर्ण होत असतं. असं ह्या एकादशीचं महत्त्व आहे. आणि असे हे एका दर मासिक एकादशीला मळेगाव थडीवरून तर समाधी मंदिरापर्यंत हा पायी दिंडी सोहळा इथून साजरा होत जात असतो आणि विशेष करून या पायी दिंडी सोहळ्यात तरुण वर्ग जास्त सम्मिलित असतो आणि हा आदर्श परमपूज्य स्वामी कैलासानंदगिरी महाराजांनी घालून दिला. ही सर्वात मोठी जमेची बाजू आहे, कारण कारण अलीकडच्या पिढीला हा संस्कार लागणं खूप महत्त्वाचं आहे. आणि महाराजच स्वतः महाराजच स्वतः कमी वयाचे असल्यामुळे आणि त्यांनी हा जगामध्ये आपल्या ह्या कोपरगावकरांकरता हा आदर्श ठेवला, ही खूप मोठी महत्त्वाची बाजू आहे. आणि सद्गुरूंनी त्यांच्यावर हा आशीर्वाद कायम स्वरूपी ठेवावा अशी मी त्यांना भगवंताला प्रार्थना करते. धन्यवाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव जनेश्वरा गुरुर साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमो नमः. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या या कोपरगाव नगरीमध्ये राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने, भगवान रामेश्वर महादेवाच्या कृपा आशीर्वादाने, मैलागिरी बाबांच्या कृपा आशीर्वादाने, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या प्रेरणेने चालू असलेला हा पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र रामेश्वर महादेव मंदिर ते राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीची समाधी श्री क्षेत्र कोपरगाव बेट या ठिकाणी दर महिन्याच्या एकादशीला पायवारी आपली या समाधी मंदिरासाठी दर्शनासाठी येत असते. कारण ज्यावेळेस राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी श्री क्षेत्र दहेगाव ते श्री क्षेत्र शिऊर बंगला अशी प्रत्येक एकादशीला कीर्तनाची सेवा करण्यासाठी, कीर्तन सत्संग ऐकण्यासाठी दहेगाव ते शिऊर बंगला अशी पायवारी करायचे. त्यांच्याच त्या प्रेरणेने, त्यांच्याच त्या परंपरेने या ठिकाणी सर्व भाविक भक्तांच्या मोठ्या उत्साहामध्ये त्यांच्याच कृपा आशीर्वादाने रामेश्वर महादेव मंदिर ते समाधी मंदिरापर्यंत ही पायवारी दर महिन्याच्या एकादशीला बाबांच्या कृपेने येत असते. आणि येत असताना सर्व भाविक भक्त बालगोपाल या वारीमध्ये सहभागी होत असतात. आणि सहभागी होऊन या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या अन्नदानाची सेवा होते, चहाची सेवा होते, नाश्त्याची सेवा होते. आणि जे सेवा करतात ते भाग्यवान आहे. जे पायी चालून या राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या समाधीचं दर्शन करतात ते भाग्यवान आहे. आणि आपण सर्व भाग्यवान आहात, कारण या संतांच्या भूमीमध्ये जन्माला आलेलो आहोत. आणि या प
पावन गौतम गोदावरी मैयाच्या काठावरती जन्माला आलेलो आहोत. कारण शास्त्रात सांगितलेलं आहे की कर्म हे गोदावरीच्या काठावरती करावं, जप तप अनुष्ठान नर्मदेच्या काठावर करावं आणि आपलं जे शरीर भगवंताच्या कृपेने आपल्याला प्राप्त झालेलं आहे ते श्री क्षेत्र काशीला सोडावं. म्हणून आपलं भाग्य आहे की आपलं कर्म गोदावरीच्या काठावरती चालू आहे आणि सद्गुरूंच्या या समाधी पायवारीच्या दिंडी सोहळ्यामध्ये आपण सर्व मोठ्या संख्येने सहभागी होतात. अशी सद्गुरूची कृपा आपल्यावरती राहो, अशीच भक्ती, असाच नामाचा जप आपल्या या देहाकडनं घडो अशी सद्गुरूच्या चरणी प्रार्थना करतो. आणि उद्या दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीची चौतीसावी पुण्यतिथी सोहळा आहे. त्या पुण्यतिथीच्या निमित्ताने ही पायवारी किंवा सत्संग दर्शन यात्रा चालू आहे. आणि सद्गुरू माऊली त्याचप्रमाणे भगवान रामेश्वर या सर्व भाविक भक्तांकडनं अशी सेवा करून घेवो अशी सद्गुरूच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी जे पत्रकार बंधू आहे त्यांनाही दोघांनाही धन्यवाद देतो. आणि जे सर्व बालगोपाल या मोठ्या दिंडीमध्ये सहभागी होतात, माता भगिनी व तरुण मंडळी, असंच आनंद घेत जा अशीच भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय जनार्दन, जय जनार्दन, रामकृष्ण हरी.